नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. मित्रांनो, जसं आपल्या मुंबईमध्ये कबूतर प्रेमींनी धुमाकूळ घातला, तसं दिल्लीमध्ये कुत्रेप्रेमी धुमाकूळ घालत आहेत. बेवारस कुत्रे, त्यांना काही खाऊपिऊ घालायचं आणि ते रस्त्यावर मोकाट फिरतात आणि त्यांचे चावण्याचे प्रमाण भयंकर आहे आणि त्याच्यापासून जो रोग होतो तो आणखी भयानक आहे. दरवर्षी लाखो लोकांना कुत्रे चावत आहेत. पण हे श्वानप्रेमी, खरं कुत्रे प्रेमीच ते, त्यांचं म्हणणं आहे की यांना एखाद्या निवाऱ्यात ठेवू नका, त्यांचे हाल होतील. हे या लोकांचं एक कारस्थान आहे, कारण हे समाजसेवेच्या नावाखाली विदेशातून फंड गोळा करतात आणि त्या फंडवर ते ऐश करतात, मजा मारतात. पण या कुत्र्यांसाठी जे पैसे मागवले जातात त्यांच्यासाठी ते काहीही करत नाही. पण मग त्यांना पैसा कमवायचा आहे, पैसा मिळवायचा आहे म्हणून ते हे देखाव करत राहतात, न्यायालयात जात राहतात. कुत्र्यांना काही लोक बिस्किट खाऊ घालतात, काही लोक पाव खाऊ घालतात. अरे हे अन्न आहे का? जर मैद्यापासून बनवणारे पदार्थ मनुष्यासाठी हानिकारक आहे तर तेच पशूंसाठी, पक्ष्यांसाठी सुद्धा हानिकारकच आहेत. पण यांना सांगायचं कोणी? त्यांना समजून घ्यायचं काही कारणच नाही. बरं, तिथं सगळा गोंधळच आहे. काय गोंधळ आहे? कुत्र्यांची नसबंदी करावी, पण तिथं जे डॉक्टर लोक आहेत ते ते कुत्र्यांची नसबंदी न करता फक्त पैसे काढत राहतात आणि इतक्या कुत्र्यांची बंद नसबंदी केली म्हणजे आपल्याकडे जे चालतं सगळं खोटं चालतं, सगळं न काम केल्याचे पैसे काढले जातात, तसं त्यांचंही तिथं चालू आहे. मग या कुत्र्यांची नसबंदी होणार केव्हा? यांच्यावर प्रतिबंध येणार केव्हा? यांची लोकसंख्या घटणार केव्हा? आणि हे लोकांचं ध्वंस करतायत, लोकांना जे चावतायत, हे थांबणार केव्हा? हा गंभीर प्रश्न आहे. न्यायालयाने चांगला निर्णय घेतला आहे, त्यामुळे त्यांना धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, नमस्कार.